लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम तसंच राहू दे. बापरे, कसं बोललो बघ ना. तुमचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. म्हणजे म्हणजे असं काहीतरी पाहिजे आहे ना.
मॅगी.
पावसाच्या वातावरणामध्ये मस्त गरमागरम मॅगी.
कहता है तुम्हारा बेटा घर पर ही पड़ा रहता है।
गाडी.
मेरा प्यार करना सही है या गलत?
मुझे बता दे, मेरा प्यार करना गलत है क्या झूठ है?
लेकिन तुम्हारे लिए।
परवा कोण येणार आहे आमच्या घरी? परवा आमचे मम्मी पप्पा येणार आहे घरी. I mummy papa म्हणलं तर बघ का कशी खुश होती काही ते.
किसको खुशी नहीं होगी?
Hey guys, good morning. Hey guys, good morning. So guys, आज संडे आहे आणि मी उठलो आहे आणि इथं ताई पण उठली आहे आणि आता वाजले आहे 12:15, 12 वाजून 15 मिनटं झाले आहे गाईज. आणि बघा, संडेच्या दिवशी आम्ही एवढं लेट उठतो. मला वाटलं की तुम्ही वर्किंग आहे रोहित ते, पण हे आहे ना, मंथमधला पहिला हप्ता चालला आहे ना. मंथ एंड राहिलं असतं तर चालू राहिलं असतं ना. नाही, तुझं नसते ना. मी जॉबला होतो तर माझं राहायचं बाबा. चला गाईज, उठूया आता. यायचं. इकडं काम चालू वाटते, इकडं स्लॅब टाकणं चालू वाटते. दूध मांडलं वाटते मग ताई ना. गाईस, आज संडे आहे. आज बघू आजचा संडे कसा जाते. काहीतरी इंटरेस्टेड बनवू आपण संडे. चला गाईस, मी फ्रेश होतो. फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. रात्री लॅपटॉप इथंच ठेवला वाटते मी. याची जागा इथं असती, पण मी खालीच ठेवला होता वाटते. ए, तू इथं राहा. आणि गुड मॉर्निंग. झाला काय आहे बघ ना. आणि ते झाला आहे की काढ की. गाईज, मी फ्रेश झालो आहे आणि मला डायरेक्ट आंघोळ करायची होती, बट पाणी पण गेलं आहे आमचं आणि लाईट पण गेली आहे.
याचे बटन सुरू करून ठेव फॅनचे.
फॅनची
काय?
चाय काढ ना.
एक दिवस तू काढलं तर काय होणार आहे?
हा, अरे बाप रे बाप, मी काढू? ठीक आहे, काढतो बाबा, काढतो, राहू दे.
नाही, तू धिंगाणा करशील भाऊ अख्ख्या किचन भर झालंय सगळं आवरून राहू.
आता बघ. नाही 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 नाही, कसला धिंगाणा करीन मी.
तू डॉली चायवाल्याची बहीण वगैरे आहे का रे?
फटके खाशील.
ही खिचडी किती आहे रे ते?
थोडीशी तूच खाऊन.
अच्छा, ओ बापरे, स्टॉक हा पूर्ण राहतेच आपल्याकडे.
संपलाय.
हा का?
घेतलाच पप्पा.
हे गॉगल्स वगैरे. हे माझी वॉच आहे ना गाईस, ही एक खराब झाली आहे आणि ही एक मोहिनीताईनं दिली होती मला, अनन्याताईनं. ही चांगलीच आहे वॉच, ही बार बार बंद होती फक्त गाईस, फास्टेगची. आणि हिला 5 वर्ष झाले आहे गाईस या वॉचला. कुठलं? थांब आलो. वापरलं ना त्या दिवशी, बट एकच बार वापरलं मी ते.
मग काय झालं?
नाही नाही, ठेवून देते. आता हे कपडे काढत आहे आता. बापरे, एवढं ठीक आहे का? हर संडे आम्ही मशीन लावतो आणि वॉश होतात मग कपडे. कृष्णाजी, ओ कृष्णाजी उठले, कृष्णाजी झोपले.
ऊन पण आहे. मशीन लावली असती.
हा नाही यार, मशीन लावली असते, बट काय करायचं, लाईटच नाही ना रोहिणी ते, लाईटच नाही तर काय करू शकतो आपण. चला गाईज, गरमागरम चाय आहे आणि खारी आहे, सो खातो मी. मी चाय पिलो आहे आणि रोहिणीताई चाय नाही पिली आहे. <laughs> रोहिणीताई तिच्यासाठी चाय बनवत होती, बट काय झालं सांग?
दूध खराब झालं.
दूध खराब झालं. चल ठीक आहे, मी घेऊन येतो तुझ्यासाठी. मोठा घेऊन येऊ, छोटा घेऊन येऊ? मोठा घेऊन येऊ? ठीक आहे, मोठा पॉकेट घेऊन येतो तुझ्यासाठी.
लवकर जा, भूक लागली.
हो. अजून काही? तिथं दूध पॉकेट घेऊन येऊ हिच्यासाठी आपण. चप्पल काढायची इथून आणि चालायचं. सो गाईज, दूध पॉकेट फुटला आहे आणि आम्हाला ना जे बाजूचे आहे ना आमचे ते काका आहे शेजारचे, सो त्यांनी बोलवलं होतं आम्हाला. बोलवलं याच्यासाठी की जे काका आहे ना ते, त्या काकांची वडकी आहे एअरपोर्टला. सो पप्पांसोबत बोलणं झालं आहे त्यांचं की आदित्यला काम पाहिजे, सध्या तो त्यांना जॉब वगैरे सोडली आहे म्हणून शोधामध्ये आहे म्हणून तो त्या काकांना सांगितलं. आणि काकांचा जो भाचा आहे तो तिथं काम करतो एअरपोर्टवरती. सो त्यांना बोलवलं होतं, त्यांच्याशी बोललो मी जिथं ते काम करतात. मी त्यांना सांगितलं की त्या दिवशी मी गेलो होतो म्हणून इंटरव्ह्यू द्यायसाठी, तो इंटरव्ह्यू दिला म्हणून मी. आणि काही नाही, कुठलं डिपार्टमेंट होतं काय होतं मी त्यांना सांगितलं. ठीक आहे म्हणे, त्यांचा कॉल येऊन जाईल म्हणे, ते तिथंच काम करतात म्हणे. तर ठीक आहे, आता ते त्यांच्या यानं प्रयत्न करत आहे, आपण आपल्या यानं प्रयत्न करून आपण इंटरव्ह्यूला गेलो होतो. सो तेच असं झालं आहे गाईस. सो मी आता जातो, मोठ्या दुधाचं पाकीट घेऊन घेतो.
दूध पॉकेट. आणि बघा, हे मस्त इथं झोपले आहे. अरे बाबा, संडे आहे आज. घेतलं आहे मी. गाईचं नव्हतं, म्हशीचं घेतलं आहे गाईस. सो गाईचं असतं 29 रुपीजचं आणि म्हशीचं असतं 37 रुपीजचं. सो घेतलं आहे गाईस, देतो. काही नाही, एक तर नाश्ता पण नाही केला आहे. माझा झाला आहे नाश्ता. हां, आणि बघा लेकरं वगैरे कसे खेळत आहे तिथं. संडे आहे ना आज, तो संडेमुळे खेळणारच. त्यांना पण संडेचाच दिवस भेटते खेळण्यासाठी, सो खेळणार ते. हां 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 कार किया. हे आपली स्कूटी खूप दिवस झाले तिला धुतलं पण नाही इथं आपण. चलो चलो चलो, घर पे चलो. तुला फोन करत आहो का रे, उचलत काऊन नाही? हा ते तुला फोन करत आहो, उचलत का बरं नाही?
इकडे आहे मी गॅलरी.
हे घे. गाईचं नाही, म्हशीचं आहे.
का कशा का?
नव्हतं तर मी काय करू?
मग अमूल आणायचं ना.
नव्हतं रे बाबा.
कितीला झालं?
तेच आता 37.
वाव, आता मी म्हशीसारखी.
काय बोलली? काय बोलली?
म्हशीचं दूध पिऊन मी आता म्हशीसारखी.
येस, म्हशीसारखी होशील तू. चला काही गरम पाणी लावून देऊ आंघोळीसाठी. आंघोळ तर करावं लागेल ना. आणि एकतर लाईट पण नव्हती आणि पाणी पण नव्हतं, पण आता लाईट पण आली आणि पाणी पण आलं आहे. सो आता हे इथं ऑन. सो पाणी लावलं आहे गाईज मी. इथं झालं वाटते चाय पिणं. ठेवून देऊया. चल तू तुझ्या ठिकाणी इथं बंद हो जा. हे गाईज, माझे जेवढे शूज होते इथं, हे पूर्ण शूज आता जे जे वापरायचे नाही आहे, मी ऑफिसला घालून जायचो, जे जे वापरायचे नाही आहे ते ते आता मी ठेवून देतो पुसून वगैरे एका पिशवीमध्ये, गॅलरीमध्ये ठेवून देतो. असं उचलायचं आणि हे इथं ठेवून द्यायचं. आता हा एक घ्यायचा.
इथं ठेवून द्यायचा. गाईज, आता मी शूज वगैरे, चप्पल वगैरे ठेवली आहे, सँडल वगैरे पण ठेवली आहे बरोबर. सो आता मी माझी स्कूटी धुवायला जाणार आहे खाली. माझी चाबी घेतो आणि दोन बकेट घ्यायला लागेल मला बाथरूम भरून. मी स्कूटी धुतो बरोबर ते, ठीक आहे, धुवून घेतो. गाईस, एका बाल्टीने तर काहीच नाही झालं आहे, दुसरी बाल्टी भरायला आलो आहे. गाईस, एवढी जड बकेट घेऊन जावं लागते आणि फुल बकेट भरून यायचं. या पायऱ्याहून पडलं ना पूर्ण वाट लागणार माझी मग. अच्छा, पाणी पण पडत आहे. हळूहळू घेऊन जातो. गाईस, पाण्यामध्ये शॅम्पू टाकत आहे, काही लिक्विड वगैरे तर काय आहे नाही, आपलं देसी उपाय टाकून द्यायचे याच्यामध्ये. गाईस, एवढी चकाचक मी स्कूटी धुतली आहे ना, बघा चकाचक धुतली आहे, बट बॅड लक बघा पाऊस चालू आहे. हिला कुठे घेऊन गेलो पूर्ण चिखलमध्ये पूर्ण चिखल लागून जाणार, हिला पूर्ण खराब होऊन जाणार. आता हिला काय बाहेर काढता नाही येत. आता तू इथल्या इथंच राहा बाबा, कुठेच नाही निघायचं, तू इथंच राहायचं थांबून. निघलं तर पूर्ण खराब होऊन जाईल गाईज, जेवढी वॉश केली आहे पूर्ण खराब होऊन जाईल. आता मी थांबलं का, कशाला थांबून आहे माहिती आहे का, इथं खूप खराब झालं आहे, तर मला पाणी आणायचं आहे वरून. रोहिणीताई गेली आहे आंघोळीला, तर त्यामुळे मी थांबून आहे. ती आली तर मी पाणी भरणार ना, म्हणून मी थांबून आहे. या रोहिणीताईची आंघोळ झाली आहे गाईस आणि तिला वातावरण खूप छान वाटत आहे. आता काय काहीतरी गरम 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 काहीतरी पाहिजे आहे ना.
बरोबर नाही होऊ शकत. मॅगी. आ सर पाय रे पुरा पाय तुझे ओले आहेत सगळे.
या चांगलेच आहे.
नख नख बघा थोडेसे, आणि त्यात आपण
गाईज, नख काढायचे आम्हाला.
नेलकटर हरवून बसलोय आम्ही. आता बिल्डिंग मध्ये लोकांच्या घरी जाऊ जाऊ मागावं लागेल.
घेतलं का कोणाच्या इथून?
घेते बाजूच्या काका सोड मला.
या गाईज, पाणी आणलंय, मी टाकून देतो पाणी, त्यांना काढून घेतो, स्वच्छ होतंय मग. गाईज, माझं काम झालंय, मी पूर्ण साफ केलं आहे. आणि बघ पाऊस तर बघा गाईज, चांगलाच पाऊस चालू आहे आता. चला गाईज, मी जातो आता अंदर, मी आता आंघोळ वगैरे करतो, आंघोळ वगैरे केल्यानंतर तुम्हाला भेटतो. हे गाईज, मी फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे केली आहे मी आणि केसाला तेल वगैरे लावलं आहे, म्हणून मी पूर्ण पाठीमागे केली आहे केस आणि हे लावलं आहे मी बँड. हे काय म्हणते की याला बँड, हेअर बँड. आणि ह्या पावसाच्या वातावरणामध्ये मस्त गरमागरम मॅगी.
आणि या आता मी पिक्चर लावणार आहे गाईज, मूवी. आता मूवी बघतो कुठली लावायची. हा माझा लॅपटॉप इथं ठेवतो आणि रोहिणी ताईच्या लॅपटॉपमध्ये लावणार आहे मी. मॅगी गरमागरम ताई, आ सॉस वगैरे पण आहे गाईज.
अरे बॉस, ये काव्या और कल्याण का चक्कर है।
आणि आमची आवडती पिक्चर लावली आहे आम्ही,
वो करता है और जब देखो क्लास में काव्या के बारे में ही बोलता रहता है।
दमदार खिलाडी गाईज, राम पोतनीची गाईज.
इंडिया के मैप खरीदने पर फ्री मिलता है ना, वैसे ही उसकी लव भी सुननी पड़ती है।
रोहिणी ताईला लय आवडते ती पिक्चर आणि मला पण लय आवडते
एक सारी रात अपनी लव स्टोरी सुनाता है भाई।
विवाले राम पोतनीची.
उसके दोस्तों ने कहा तो तू मान जा। दिखाई देने दो, बताता हूँ। कहता है तुम्हारा बेटा घर पर ही पड़ा रहता है, कोई काम नहीं करता। अब बोलने दो किसी को दिखा।
गाईज आम्ही घरी पूर्ण Theatre बनवून टाकले बघा, लाईट वगैरे बंद. अरे बापरे, अनु <laughs> ही झोपून आहे गाईज.
जानता हूँ दोस्त है यार, ट्रेन में तुमने गुस्सा किया, उसके बाद भी दोस्त बने।
आणि इथं मूवी चालू आहे,
हम इतने दिनों से एक घर में हैं, तो क्या प्यार नहीं हो सकता?
दमदार खिलाडी.
मेरा प्यार करना सही है या गलत,
मुझे बता दे मेरा प्यार करना गलत है क्या झूठ है.
लेकिन तुम्हारे लिए मेरा प्यार गलत
अरे
<laughs>
नहीं है। तुम इतनी प्यारी हो कि किसी को भी पसंद आ जाओगी।
मजा येते ना ते पिक्चर पाहायला.
इस दुनिया में हजारों करोड़ लोग हैं, उनमें से कुछ हजार को तुम जानती होगी,
कनू
पॉपकॉर्न पाहिजे आहे.
एक आध हजार के साथ पढ़ी होगी, 50-60 दोस्त होंगे तुम्हारे,
काय बोलले? हा पॉपकॉर्न कोल्ड ड्रिंक पाहिजे म्हणून सांग.
लेकिन उनमें से जब
अनु ए अरे ते अनु ए अरे <laughs> काय मला ह्या पिक्चर मधला एवढा फेवरेट सीन आहे ना हा माझा.
गॅलरीत जाऊन ओरडा ना.
लास्ट सीन आहे आज, पिक्चर खतम होणार आहे आता, इंटरव्हल झाला आहे, मन हे आहे आता.
याद रखना, मेरे गांव से हैदराबाद का रास्ता बहुत ही खराब है। ट्रेन में लाल शर्ट पहनकर लड़कियों को छेड़ते हैं।
लड़कियों को छेड़ते हैं. क्या चेक शर्ट वाला लड़का है ना,
तुम लोगों का दिमाग हैदराबाद वालों के सामने कभी काम नहीं करने
ये पुणे वालों के सामने नहीं चलेगा.
ठीक आने दो।
<laughs> ए भेटलंय, ए उठ, <laughs> चल उठ, झालं भाई पिक्चर खतम, पैसे निकालो.
अरे लाड संपला, संडे संपला.
Fine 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 fine.
ते
बघा काही 3 घंट्याची पिक्चर होती, आपण 3 साडेतीनला लावली होती ना. आता काहीच बघा सहा काय 6:40 झाले आता. शो संपला आहे. तो तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा दमदार खिलाडी, ते दमदार खिलाडी आहे ना ती? हा दमदार खिलाडी कोणाकोणाला आवडते.
चला झोपा आता.
चला झोपा. खूप मजा आली गाईज पिक्चर बघायला, खूप दिवसानंतर बघितली तर. नाही पाऊस तर नाही येत guys.
Shaving यानी direct Nivea Deo roll on 0% alcohol, direct skin पर अप्लाई करो for smooth beautiful underarms.
movie तर बघितली आता, आता आम्ही आमचे ब्लॉग बघणार.
Nivea बिंदास रोल ऑन कर.
ए यार मूवी यूट्यूब लावायला गेलं ना पूर्ण ॲडच खूप येते. ओ.
काही पण खाऊ नकोस, काहीतरी टेस्टी खा. नवीन स्निकर्स पीनट ब्राउनी, काहीतरी टेस्टी.
खूप ॲड येतात बाबा. काय तरी टेस्टी का.
So hello guys, welcome, good afternoon and
Good morning. आणि कसं काय, कसं काय?
झालेलं आहे ब्लॉग स्टार्ट.
अजय सर, अनन्या ताईचे ब्लॉग बघत आहे आता आम्ही.
बघूया कालचा ब्लॉग. आम्ही टूरवरून आलो आणि आजच्या ब्लॉग आम्ही आता आणि हे बघा सगळे मीच आहे.
बरे आहे तुम्ही? ओ बरे आहे का? या ओय.
Thank you so much.
ओ हे माझ्याकडून मेकअप आहे का?
आमच्या दोघांचा ऍक्च्युली रोहिणीच करून देणार आहे. रोहिणीचा
हे रोहिंता, तिथं दाढी आहे का मला?
हा अच्छा, तिची हेअरस्टाईल सुरू आहे तर आता
आता दाढी नाही ठेवली का मी? ए मी तुला दाढीवर चांगला दिसतो का विदाउट दाढी?
तिची हेअरस्टाईल आणि हिचा ड्रेस एकच नंबर साडी आहे.
नाही नाही, एकच सांग, सांग लवकर.
आता विदाऊट गाडी.
आता विदाउट दाढी.
कटिंग करून शिवची कटिंग बघा कशी भारी
आता मी विदाउट दाढीवर चांगला दिसतो म्हणते काय? तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा की मी दाढीवर चांगला दिसतो की विदाउट दाढीवर.
अबे तिथं तर सुभेदारच दिसतोय तू.
काय
तिथं आतंकवादीच दिसायला लागलाय.
कुठं? हे हा, हे केस बघ ना, ते किती मस्त आहे.
केस किती वाढू दे. म्हणून तर म्हणतो आतंकवादीच दिसतोय.
हे आतंकवादी नाही का? सिल्की होते ना, छान होते ना, मस्त होते, स्मूथ होते ना.
सलाम सलाम भाई.
पप्पा हलगी वाजत होते. तो गाईस दिवस तर असा गेला आमचा. आता 7:30 वाजले आहे, पिण्याचं पाणी संपलं आहे आणि मला मटर पण आणायचं आहे. सो मी घेऊन येतो पिण्याचं पाणी, मटर वगैरे पण घेऊन येतो. आणि ताई बोलली की कुल्फी पण घेऊन ये म्हणून, कुल्फी पण घेऊन येतो मी. पाऊस पण चालू वाटते बाहेर थोडा थोडा. मी पायदळ जात होतो, जाऊ दे विचार केला की मग पाणी पण आणायचं आहे, स्कूटी लागणारच. सो मी जाते आता स्कूटी घेऊन. दिवसभरामधून आता काढते मी स्कूटी. आता पाऊस पण नाही ना इथं, थोडा थोडाच पाऊस आहे इथे. केळे पण घेतले आहे, खूप दिवसापासून केळे पण खाल्ले नव्हते, केळे पाहिजे होते. आणि मटर पण आहे आणि काय कुल्फी पण घेतली आहे. हा, आता चिकन घेणार आहे मी. तो ताई हे बनवणार आहे वाटते, बिर्याणी बनवणार आहे. तर मी चिकन घेऊन घेतो आणि पाणी पण घ्यायचं आहे, पाणी घेऊन जातो मग घरी. आम्हाला जवळच आहे बाबा चिकनची दुकान, भाजीपाल्याचं दुकान जवळच आहे. जवळ आहे तर चांगलं आहे आता आम्हाला. हो गया की अंकल? फ्रीजरमध्ये ठेवतो. 2 आहे कुल्फी.
मामा विचारते उद्या काय करते.
उद्देश मामा. अरे मी सांगितलंच नाही रोहिणी ते.
काय?
गाईज, मी तुम्हाला सांगितलं नाही की परवा कोण येणार आहे आमच्या घरी. परवा आमचे मम्मी पप्पा येणार आहे घरी.
ते
I mummy papa म्हटलं तर का कशी खुश होती काही ते.
किसको खुशी नहीं होगी भाई, सबको खुशी.
सो उद्या मम्मी पप्पा बसणार आहे ट्रेनमध्ये आणि परवा येणार आहे ते. आणि जास्तीत जास्त दिवस राहणार नाही ते. फक्त किती दिवस आहे? एक हप्ता?
नाही, 5-6 दिवस होते असं.
5-6 दिवसच आहे गाईस. सो ते येणार आहे. हे सांगायचं होतं तुम्हाला, म्हटलं जाऊ दे आजच सांगून टाकतो म्हटलं. मी उद्या सांगत होतो तुम्हाला बसल्यानंतर ट्रेनमध्ये, म्हटलं जाऊ दे खूप लेट होणार म्हटलं, आता सांगून देतो म्हटलं. सो उद्या आई पप्पा बसणार आहे आणि परवा येणार आहे. या आणि मस्त आता काहीतरी बनवणार आहे, चिकन बनवणार आहे, बिर्याणी ना.
येस.
आणि काय ते बॉडीगार्ड वाणी कोण?
तर मामासोबत बोलत होते.
हां, बिर्याणीला वेळ आहे अर्धा एक घंटा. मला भूक लागली आहे तर मी केळ खात आहे. आई रोहिणीताईने एवढं चांगला शब्द म्हटला आहे ना, बघा तुम्हाला सांगतो शब्द कुठला आहे. आता ही रात्रीची नखं कापत आहे, बरोबर घ्यायचं. तर मी पण नखं कापणार आहे माझ्या पायाचे. तर मी हिला विचारलं फक्त मी की रात्रीची नखं कापणं चांगलं असते की नाही. आणि बघा हिचा आन्सर बघा, सांग.
तूच सांग.
नाही नाही तू सांग.
कधी मरायचंच आहे.
कधी पण मरायचंच आहे म्हणते, कापून घे म्हणते. वा हुशार आहे बाबा तू, लय हुशार आहे. काप लवकर नका, मला पण कापायचे.
घेऊन ये म्हटलं तेव्हा नाही.
<laughs> Sorry sorry sorry, I am mistake, my mistake. तू यार बॉडीगार्ड वाणी घालूनच आहे ते यार तू. चला गाईज, गरमागरम बिर्याणी बनवली आहे ताईना. सो जेवण करतो आणि मी टेस्ट करून सांगतो रोहिणी की कशी झाली आहे म्हणून.
घे. उगं नाटक करू नको, कसं झालं तरी खायचं.
टेस्ट नाही केली, काही नाही केली. हे कसं बघ.
रॉकस्टार.
हा कसं रॉकस्टार ना.
रॉकस्टार.
थांब पहिलं थांब.
मला कोंबडीला नको लागले.
कच्चे तांदूळ, तांदूळ बघ की
हा? काय आलं? काय झालं?
कच्चे आहे तांदूळ.
असा फटका लागलेला.
हा छान झाली आहे बिर्याणी. जेवण करू घ्या. बिर्याणी छान बनवली आहे, बट तिखट एवढी बनवली होती ना,
जास्त तिखट नाही लागत, गरम होती,
तिखट लागत आहे मला. अच्छा गरम होती का? आणि आम्ही कुल्फी आणली आहे. हो आता कसं आहे?
मेल्ट झाली. जवळ प्लेट.
बघा गाईस, एवढ्या रात्री ताईचा मेकअप चालू आहे.
ए मेकअप नाही, घासली नाही.
काय जे तोंडाला लावायची वस्तू आहे ते तू
कुजबी कुठं लावतीये?
काय रे, काय सॉरी, होटाला लावायची वस्तू आहे ती तोंडाला लावत आहे तू.
तोंडाला लावायची वेळ. असं काही नाही, असं काही नाही.
हा काय? आणि मी कसं दिसतंय? तेरे नाम, तेरे नाम दिसतो का?
आता मी तेल लावेल.
कसलं दिसतंय ते तेल लावलं ते?
ते चंपू ना.
मला पण लावायचं चंपू वाटत.
ते ते मला गाणं कुठलं आठवते माहिती आहे का? घर कोण दन घर कोण दन घर कोण दन ची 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 नोनी ची. काय काय आता हे तेल लावत आहे, डोक्याला तेल लावत आहे.
नाही.
<laughs> काय रे बाबा, बघा गाईस किती ईडी आपली ताई.
अबे शिव, अबे हे बघ.
इथं होता.
डोळे फुटले दोघांचे.
बघा गाईस, मग कटर इथं होतं. आणि माझं बघा गाईस, पूर्ण तेरे नाम टाईप वाले केस झाले.
पप्पाला फोन करून सांग मिळाले म्हणून.
हो, पप्पाला सांगतो मी. चल, पण काय आपण आता थोड्या वेळानंतर आराम करू.
पप्पा घेऊन येतील.
आपण आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांना आपण गुड नाईट म्हणून देऊ.
ठीक आहे, बाय.
तो संडेचा ब्लॉग कसं वाटला? संडे कसं गेला आपला?
मस्त.
मस्त गेला, झोपेत गेला.
ॲज युजल झोपेत.
बट अनु कशी वाटली यार?
हा, मुलीमुळं.
लव्ह स्टोरी लय भारी आहे ती, दमदार केली.
नेक्स्ट संडे पण असंच मस्त, पण पाऊस आला पाहिजे म्हणजे मस्त असं मजा येते.
नेक्स्ट संडे पण पाऊस यायला पाहिजे. चला गाईस, तुम्हाला संडेचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रोहिणीताईची मस्ती कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसले
रोहिणीताईचे नखं कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.
शी.
रोहिणीताईची मॅगी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
शिवचे तेलकट केस कसे वाटले?
कमेंटमध्ये नक्की सांगा. तेलकट केस नाही का? ए, किती चांगले केस आहे माझे.
शी चंपू, बसू नको बाजूला.
ए चीनी चू चुनी कसं.
मोहिनी ताईला फोन करून दाखव.
हा, त्यांना ताईला फोन करून सांगायला लागेल की मी आज पूर्ण बिहारी बिहारी टाईप दिसतो मी.
फोटो काढून पाठव. असा फोटो काढून.
बिहारी टाईप दिसतो. हा गाईस, बिहारी तेरे नाम.
फोटो काढून पाठव. फोटो काढून पाठव तिला.
हा का? चला गाईस, सॉरी, तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा की माझे केस कशी आहे. <laughs> बिहारी टाईप म्हणते. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम तसंच राहू दे. बापरे, कसं बोललो बघ ना. तुमचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. म्हणजे असं <laughs> सॉरी काही मजा करतो. तो मित्रांनो, तुमचं प्रेम तसंच राहू द्या आणि अशाच आपण एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. चला, गुड नाईट, टाटा कर.
Bye bye, good night.
Bye bye. इथं असं कर, बाय बाय. हा, कसं कसं.
<laughs>
<laughs> चला, बाय गाईस, गुड नाईट.